काढलेला फिरलेला दिसला, मी लगेच त्या माणसांना फोन करतो, माझ्याकडे पी एस वगैरे आहेतच, आणि ताबडतोब त्यांना सांगतो, पण ते पण लगेच ऐकतात. आणि रात्री मला वाटतं मी सांगितलं आठला नऊला लाईट तिथं चालू झाली. हे आपलं शहर आहे, ही अजित पवारची एकट्याची मक्तेदारी नाही, ह्यांनी सगळा मक्ता घेतलेला नाही. कधी कधी थोडा पाऊस पडला आणि ते आमचा स्टॉर्म वॉटर जाण्याच्या करता मी जाळ्या बसवल्या, त्या जरा जाळ्यामध्ये कचरा अडकला, पाणी जायला एक थोडा वेळ उशीर, तेवढ्यात व्हिडिओ शूटिंग. बघा बारामती पाड्या, अरे ते जे दाखवतात त्यांना थोडी तरी जनाची नाही मनाची वाटायला पाहिजे. जरा महाराष्ट्रातली वेगवेगळी शहरं जाऊन बघा आणि बारामतीची तुलना करा. अरे करणाऱ्याचं कौतुक नाही, परंतु त्याचा उत्साह किंवा त्याला नाउमेद तरी करू नका ना, किंवा मुद्दाम कुठल्या तरी भगिनीला सांगा त्या पाण्यात स्कूटर घालून मी तुझं व्हिडिओ शूटिंग. आणि आमच्या काही भगिनी पण त्या पाण्यात घालतात. अगं तिथं पाणी असलं तर पलीकडचा रोड आहे, इकडचा रोड आहे, तिकडच जा ना. तुला लाडकी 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 म्हणतोय, तू जर अशी वाटली की तुला दोडकी म्हणावी लागेल. असं नाही बाबा, आपण सगळ्यांनी मला सहकार्य करा. मी पुन्हा पुन्हा सांगतो, मी कामाचा माणूस आहे. ज्या दिवशी मी तुमचं प्रतिनिधित्व करायचं बंद करेल त्यावेळेस तुम्हाला आठवेल, त्या आयला दादा पाहिजे होता. काय म्हणतात ना आमच्याकडं, पिकतं तिथं विकत नाही. त्या गोष्टी सगळ्यांनी, मी अनेकदा त्या बाबतीमध्ये खूप काही गोष्टी करत असतो. आता आपल्या गार्डन त्याचं काम चाललंय, याला विचारा, प्रीतम कुठं बसणार आहे त्याला विचारा. ते जे गार्डनचं काम चाललं, मी सचिनला बघायला सांगितलंय, त्याच्यामध्ये एकाला विनंती केली, नगरपालिकेची गार्डन, त्याला दहा कोटी रुपये द्यायला लावले. कोण कुणाला देतो? रुपये देतो का? पाच कोटी खर्च झाले. परवा मला त्यांनी सांगितलं की दादा त्यांना विनंती करा की पुढचे पैसे पाठवा. काल त्याला एक कोटी रुपये पाठवले, विचारा पाठवले का? मी कधी कधी मला राहत नाही, मी म्हणतो की असा आमदार तुम्हाला कधी मिळणार नाही. मागच्या आमदारांवर टीका करायची नाही, कारण त्यांना बाकीचा व्याप होता, देशाचं राज्याचं सगळं, इतरांना सगळ्यांना. नाहीतर लगेच म्हणतात दादांनी साहेबांची तुलना केली. मी ज्यावेळेस तुमचा एके एकेला आमदार झालो ना, मला सारखं माझं एक मन म्हणत होतं, पवार साहेबांच्या नंतर तू बारामतीचं नेतृत्व करतो, लोक पावलोपावली तुझी आणि साहेबांची तुलना करणार, साहेबांची कामाची पद्धत त्याला तोड नाही.
पण ते करत असताना मी पण ठरवलेलं होतं की असं बारामती बदलून दाखवीन. मी पिंपरी चिंचवड पण बदललं, मी पुण्यामध्ये पण लक्ष घालतो, मी इतर पण आमदारांना सांगतो जरा मी काय योजना केल्या ते जाऊन बघा. फक्त ही कामं का चांगली होतात तेही सांगतो. बऱ्याचशा ठिकाणी कामं काढल्यानंतर ती कामं मिळण्याच्या करता तिथं असं वजन ठेवावं लागतं आणि वजन ठेवल्यावर ते काम मिळतं. इथं वजन ठेवावं लागत नाही, सगळं काम त्या त्याच्यामध्ये काय जे काही प्रकल्प असेल त्याच्यात. काल मी सोमेश्वर मंदिरात गेलो होतो, तिथं माझ्याबरोबर काही ह्यांच्यातले असतील, कोण होतं संभाजी होता, त्यामध्ये सुंदर काम संग्रामनी तिथं ह्याचं केलंय बारवाचं, आणि मी ते बघितलं, मला इतका राग आला. मी तिथं स्वच्छतागृहात गेलो, तिथं एका वडाचे मुळे खाली आले तर वर वड उघड उजा ह्याचा उगवला होता. मी ते सगळं स्वच्छ करायला सांगितलं, त्यांना पण मी मदत करतो म्हणलं. मित्रांनो, ते करून दिल्यानंतर स्वच्छता नीटनेटकं ठेवण्याचं तरी काम करा ना. त्याच्यात अजून मी बरेच काल त्यांना दीड दोन कोटी रुपये काहीतरी दिले आणि त्यांनी त्या पठ्ठ्यांनी, माझाच कार्यकर्ता, मी नाव घेत नाही, पण त्यांनी एक काम दीड कोटीचं बत्तीस टक्के बिलोनी दिलं. राज राजवर्धन तो होता, बत्तीस टक्के बिलो. मी जिल्हा परिषदेच्या सीओला फोन केला, त्याला म्हणलं ते कॅन्सल कर काम. बत्तीस टक्के बिलोनी काम, आपल्या जी क्वालिटी आहे, दीपक तू पण काम करत होता, मिळू शकतं बत्तीस टक्के बिलोनी. मला काही कळतच नाही. मी त्याला सांगितलं की हो, आम्ही तुम्हाला परत व्यवस्थितपणे टेंडर करून देतो, पण आम्हाला आमच्या पद्धतीनं काम लागेल. तिथं पेवर कुठले लावले पाहिजे, त्याचे कलर कुठले असले पाहिजे. आता विशाल आहे का इथं? विशाल इथं बसला, तो पण मला तिथं खूप चांगली मदत करतो. माझ्या जवाहर बागेपासून माझ्या तिरंगा सर्कल तिथं झाडाचं कटिंग, तिथं ते वड वाढलेला होता, त्या वड वडाचं कटिंग. मी जाता जाता काल सकाळी मी लवकर तिथनं पास झालो, वेल चढलेली होती चाळीवर. मी त्याला फोन केला सकाळी सहाला, मी बघितलं विशाल वेल चढलेले. त्यांनी दोन तीन तासांनी माणसं लावली, काढले, मला फोटो पाठवले होता दादा काढले. बारामतीकरांनो, उगीच बारामती स्वच्छ राहत नाही, त्याला कष्ट आहेत कुणाचे तरी, त्याला मेहनत आहे, त्याला बारकाईनं लक्ष आहे. फार बारीक मी बघत असतो. आता पण मला देवेंद्र शिर्के इकडे घेऊन गेला, मी त्याला लगेच सांगितलं, तुम्ही पण होते, की हे इथं असं आहे, हे तिथं तसं आहे, हे तिथं तसं आहे.
त्याशिवाय हे होत नाही. उगीच आम्ही गप्पा हाणत नाही. आणि त्यामुळं तिथलं पण काम त्याला सांगितलं आणि तिथं बऱ्याच काही गोष्टी कारण.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.